आणि म्हणून आपण निर्णय केलाय, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरा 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 म्हणत विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्रामधील विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीच्या वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिलं होतं. मात्र ते कर्जमाफीचं वचन पाळताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिसत नाहीत. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. आपण जर बघितलं तर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी संपूर्ण शेतकरी बांधवांना आश्वासित केलं होतं की महाराष्ट्रामध्ये जर आमचं सरकार आलं तर त्या ठिकाणी संपूर्ण कर्जमाफी आम्ही जे आहे ते करणार, अशा प्रकारचं आश्वासन शेतकरी बांधवांना दिलं होतं. शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा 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 म्हणत महाराष्ट्र राज्य सरकार सत्तेत आलं. आल्यानंतर मात्र शेतकरी बांधवाला दूर ढकललं. आता आपण पाहूया याच ग्रामीण भागातील शेतकरी बांधवांना सरकारच्या प्रती काय वाटते. आमचे प्रतिनिधी बबलूभाऊ गावंडे यांनी घेतला आहे आढावा. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
दादा कैलास जी दमाये हे आता सर्व शेतातून आलेले आहे. तर कैलास दादा, आता काय म्हणते आपली शेतीवाडी, काय म्हणते वातावरण?
शेतीचं शेतीचं वातावरण पेरलं टोपलं आणि पाण्याची वाट बघून राहिलो. पाणी नाही त्याच्यानं माणसाचं मूळ लागून नाही राहिलं.
बरं बरं. अच्छा अच्छा. तर बाकी अजून काय शेतीला तुमच्या मालाला भाव वगैरे मिळाला का यावर्षी?
माळा मालाले भाव नाही मिळाला. जे मागच्या वर्षी मी बारा हजार दोनशे रुपये तूर विकली होती क्विंटल, ह्या खेपीनं सहा हजार तीनशे रुपये विकली.
हं, हं, हं. हं, हं.
सहा हजार रुपये तीनशे विकली हे मला मान्य आहे.
हं, हं.
पण मला कृषी सेवा केंद्रामध्ये गेल्यावर तीनशे वीस रुपये किलोची बॅग घ्यायला लागली.
हं, हं.
म्हणजे फरक किती पडला? बत्तीस हजार रुपये क्विंटल ते तूर पडली आणि आमच्या कास्तकाराच्या मालाले सहा हजार तीनशे रुपये भाव भेटला.
अच्छा अच्छा.
मग याच्यापेक्षा तपास किती मोठी झाली. म्हणजे हे सरकार कोणचंही असलं लुटालेच भिडलं काय हे समजून नाही राहिलं.
मग आता नेमकी तुमची नाराजी कोणावर आहे?
नाराजीवर सरकारवर तर आहेच आणि अधिकाऱ्यावर जास्त आहे.
नेमकी म्हणजे नाराजी सरकार गव्हर्नमेंटवर तुमची नाराजी आहे, तर सध्या सरकार कोणाचं आहे?
सरकार कोणाचंही असो, सरकारबद्दल मी कोणाच्याच बदल नाही.
हां.
काँग्रेसचं राहिलं तेच हाल पाहिले, बी जे पीचं आहे तेच हाल पाहिले.
अच्छा अच्छा, हे बरोबर आहे. हो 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 हो.
सेनेचे होते त्याला.
सेनेचे होते तेच पाहिलं आणि व्यापारी जास्त लुटून राहिले, पण ह्या देशाले फक्त पंधरा टक्के लोकच लुटून राहिले, पंच्याऐंशी टक्के सामान्य माणूस निरा भिकारी बनलेला आहे.
हं, हं.
ह्या देशाले वरदान आहे.
बरं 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 ठीक आहे आता.
आणि दुसरी गोष्ट एक दुसरी गोष्ट एक आहे, कापसाले भाव पाहिला साडेसहा हजार सात हजारपर्यंत गेला.
अच्छा, बोला बोला. हं, हं.
आज जर अजीस एकशे पंचावन्नची बॅग डुप्लिकेट आपल्याला साडे दहा साडे दहाशे ते अकराशे रुपयाची मिळून राहिली, हे कुठपर्यंत चालणार आहे?
हां, बरोबर आहे.
मग त्याच्यावर काही कारवाई करसान का नाही करसान?
हे गव्हर्मेंटचं काम आहे ना, कृषी कृषी अधिकाऱ्याचं काम आहे.
हो, अधिकाऱ्याने पैसे खाऊन बसले आहेत ना,
याच्यात म्हणजे कसं आहे, गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत सर्व सामील आहेत या प्रकरणात लोक.
ते बरोबर आहे ना.
सर, तुम्ही आवाज उठवला का तुम्हाला बिलकुल
हे सामान्य माणसा, अरे आवाज कोणी ऐकायला तयार नाही. काटीन हे पोलीस स्टेशन आणि हे पोलीस येतात, कोणी गोटा मार करते, कोणी काय करते, अश्रू धूप ओढल्या जाते.
बरं, तुमचा आवाज आम्ही तुमचा आवाज आणि तुमचं म्हणणे आम्ही वरपर्यंत पोहोचू.
कास्तकार न्याय मागायला चालला ना.
तर आता आपले राजेंद्र भाऊ सरदार आहे, तुम्ही काही बोलू शकता काय?
काहीच नाही. आता कैलास भाऊ दमायानं जे काही त्याचं विवेचन मांडलं एकंदरीत सत सध्याच्या परिस्थिती शेतकऱ्याबद्दलचं, ते अगदी तंतोतंत खरं आहे.
हं, हं, हं. हं, हं. अच्छा अच्छा
त्याच्यात म्हटलं कुठल्याच प्रकारचा दुजाभाव नाही. सरकार कोणाचंही असलं त्याचं म्हणणं आहे तरी शेतकऱ्यांचे जे हाल आहेत ते वस्तुस्थिती अजूनही हाल आहेतच.
अच्छा.
प्रश्न सरकार कोणाचे असो, शेतकऱ्याची जेव्हा लूट होते त्यावेळेस
सरकार कोणाचंही असो. नाही नाही, पण मला तरी असं वाटते राजेंद्र भाऊ की उद्धव ठाकरेचं जेव्हा सरकार होतं अडीच वर्षाचं, त्यांनी काहीतरी शेतकऱ्यासाठी केलं असं मला वाटते.
हा, मान्य आहे.
तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे?
शेतकरी कर्जमाफी झाली होती बिगर कागदपत्राची, त्याने एकदम शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला होता.
हं, हं. अच्छा. हां हां.
मात्र यावेळेला जे काही शेतकऱ्याची कर्जमाफी झाली तर त्याच्यात शेतकऱ्याची हेंडसाड झाली, हे कागद लावा ते कागद लावा.
हं.
मला एकच म्हणायचं आहे
तो
अच्छा, बोला.
मला एकच म्हणायचं आहे आम्हाला कर्जमाफी नाही पाहिजे ना घरकुली नाही पाहिजे, फक्त आमच्या मालाले दाम पाहिजे.
हं.
आणि दुसरी गोष्ट एक आहे, जो मजूर वर्ग आहे तो कष्टानं पाच घंटे घाम गाऊन त्याला अडीचशे रुपये मजुरी आहे, आणि जो कर्मचारी आहे एक लाख चाळीस हजारावर गेला आहे.
अच्छा.
आणि आमदारचा पगार जो आहे किती रुपयाचा पगार आहे, किती रुपये पाहिजेत त्याले, तो जनतेतून सेवक आहे, जनतेची सेवा करायला पाहिजे का काय मेव खायला बसला तो.
हं. अच्छा, ठीक आहे. तर अशोकरावजी खलोकार, तुम्ही काही बोलू शकता का?
मग आता कैलास भाऊनं मांडलं व्यक्त, त्याच्यात आपण सहमत काहीच नाही बिलकुल.
तुमचा काही प्रॉब्लेम वगैरे आहे काय? तुम्ही बोलता काय राजेंद्र भाऊ?
नाराजी. बस आपल्याला एवढंच म्हणणं.
अशोक, मी शिंदी बुद्रुक येथील सहारा न्यूज चॅनल, बबलू गावंडे.
मला एकच म्हणायचं आहे, बच्चू भाऊ उपोषणले बसले, कर्जमाफी.
हं.